ते स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना सं मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची आपली रेसिपी आहे संक्रांत स्पेशल. तर मी आज बनवणार आहे तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू, ते पण संक्रांतीसाठी. तर चला बघूया आपण आता बनवायची प्रोसेस. इथं मी एक वाटी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर ते मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस सुरू केलेला नाही, कारण कढई अगोदर अगोदर जर तापून घेतली तर जास्त तापल्यावर जे खाली तीळ राहतात ते जळल्यासारखे होतात, मग त्याच्यामुळं लाडूची टेस्ट येत नाही, लाडू करपट लागतात. तर हे तीळ मी आधी कढईत ओतून घेणार आहे, एक वाटी तीळ. त्यानंतर आता मी आता मी गॅस पेटून घेतलेला आहे. तीळ हे दहा मिनिट सारखे हलवत राहायचे, नाही हलवले तर ते खाली लागायची शक्यता असते, लागल्याच्या नंतर काळसर आणि करपट असे लागतात, त्यामुळं व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे. संक्रांतीत बोललं जाणारं वाक्य, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण हल्ली आजकाल लोक गोड गोड बोलतच नाहीत. काय झालं आहे काय माहिती, मनात राग द्वेष धरून बसलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी इथेच सोडा आणि सगळ्यांशी प्रेमाने वागा. संक्रांत हा आहे बायकांच्या आवडीचा सण, समजलंच असेल का? कारण ह्या सणाला बाय बायका मनसोक्त शॉपिंग करतात, वर्षानुवर्ष कपाटात राहिलेल्या साड्याही बाहेर निघतात. संक्रांतीनंतर महिनाभर हळदी कुंकाचा कार्यक्रम राहतो, त्यानिमित्ताने बायका वर्षानुवर्षे ठेवलेल्या साड्या यूज करतात. त्यामुळे हा स्पेशल बायकांसाठी असलेला सण आहे. तीळ व्यवस्थित भाजले आहेत, ते मी आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे. ज्या वाटीमध्ये मी तीळ घेतले होते त्याच वाटीमध्ये एक वाटी मी शेंगदाणे घेतले आहेत. आता ते आपण कढईत गरम करून घेऊयात, म्हणजे भाजून घेऊयात. शेंगदाणे पण व्यवस्थित भाजले आहेत, ते मी आता एका डिशमध्ये काढून घेणार आहे. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे, त्यासाठी मी इथे दीड दीड वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही गुळाची ढेप होती, मी ते बारीक फोडून घेतलेला आहे. तीळ आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. तिळामध्ये एक तो एक ते दोन विलायची टाकून घेत आहे. विलायचीमुळे लाडूला छान अशी चव येते. तीळ जास्त बारीकही नाही करून घ्यायचे, जास्त पावडरही नाही करायचे, थोडे मीडियममध्ये बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने तीळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर ह्याच भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेणार आहे. शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे नाहीत, ते तसेच राहू द्यायचे. अशा प्रकारे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याचे पावडरही म्हणू शकतात. त्याच्यानंतर त्याच्यात मी ह्या घेतलेला दीड वाटी गूळ टाकून घेणार आहे. गूळ तुम्ही शेंगदाण्याच्या कूटमध्ये काढू शकता किंवा तिळाच्या कूटमध्ये काढू शकता. गूळ असाच एक म्हणजे गूळ फक्त मिक्सरला काढून घ्यायचा नाही, तो शेंगदाण्याच्या कूटसोबत किंवा तिळाच्या कुटासोबत तुम्ही काढून घेऊ शकता. आता याच्यावरती मी परत मिक्सरला जे तीळ फिरून घेतले होते ते मी गुळाच्या वरती घालून घेणार आहे. आता हे मिक्सरला फिरून घेते व्यवस्थित.
मी ज्या कढईमध्ये तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये मी हे बारीक केलेलं मिश्रण काढून घेणार आहे. जास्त भांडे करायचे नाहीत, कारण ते भा जास्त भांडे केल्यावर असेही ते मलाच घासावं लागणार आहेत. तो विषय राहिला वेगळा, पण जास्त भांडे नाही करायचे. अशा पद्धतीने तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. पद्धतीने तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. त्यामध्ये मी गूळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि एकदम असे छान झालेले आहेत. लवकर म्हणजे तोंडात टाकल्याबरोबर विरघळणार विरघळतील असे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही घरी ट्राय करून बघा. आता मकर संक्रांतीत सगळ्यांना आवडणारा आवडणारा आहे पतंग उडवणे. तर तुम्ही बघू शकतात मी काहीतरी वेगळं बनवलेलं आहे. हे आहेत पतंग. तुम्ही आनंद नक्की साजरा करा पतंग उडवून, पण हे पण लक्षात ठेवा, मांजा मांजा यूज करू नका. मनुष्याप्रमाणे पक्ष्यांचीही कोणीतरी त्यांच्या घरी वाट बघत असतं. तुम्ही तुमचा आनंद साधा दोरा यूज करूनही आनंद पतंग उडवायचा आनंद घेऊ शकतात. असं नाही की तुम्ही पतंग उडवण्यासाठी मांजाच यूज केला पाहिजे, तुम्ही साधा दोराही यूज करू शकतात. मी तुम्हाला आता काही दोन पिक्चर दाखवणार आहे. आपण पतंग उडवताना एवढं आनंदात हरवून जातो की आपण पक्ष्यांचाही विचार करणं सोडून देतो. हे बघा, तुम्ही हे पि चित्र पाहू शकता. मी चित्र असं दाखवलं आहे की एका पक्षाच्या गळ्यामध्ये मांजा फसलेला आहे. पतंग नक्की उडवा, पण एकदा हे विचार करा, आपल्या आनंदाचं कारण दुसऱ्याचं दुःख होऊ नये. हे बघा, आता इथे एका खोप्यामध्ये पिल्ले आहेत आणि त्याच ठिकाणी पतंग गुंतलेला आहे. त्या पतंग पतंगाचा मांजा एका पक्ष्याच्या गळ्यात अडकलेला आहे, त्याच्यामुळं तो पक्षी दगावला आहे. आणि इथे काय दिलं आहे, मा किधर हो, म्हणजे हे पिल्लं त्यांच्या आईची वाट बघतात. असं नाही त्यांना फिलिंग नसतात, भावना नसतात, त्यांना बोलता येत नसतं, पण त्यांनाही माणसाप्रमाणे भावना असतात. तुम्ही तुमचा आनंद जरूर नक्की व्यक्त करा. मी म्हणत नाही पतंग उडवू नका, नक्की व्यक्त करा, पण मांजा न यूज करता साधा दोरा यूज करूनही तुम्ही पतंग उडवू शकता. आणि हे आवडलं असेल तर रेसिपी किंवा रेसिपी आणि मी तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.